हे नाना कोणी.
अरे काय नाना नाना करतो, नाना 3 दिवस झालं बुसकाट पडली.
नानाला बुसकाट पडलंय.
मग.
का नानाचं बुसकाट पडले?
तेच काय का ना.
नमस्कार मित्रांनो, हे आमचा घरचा कांदा लावायचं काम चालू आहे.
आणा रोप, आणा आणा पटपट.
एका आकोत वरडायला लागले, त्यांच्याकडे बोलू आपण तेव्हा. ते भांडू नका हो तुम्ही. मुंबईला पोरगी गेली तुमची, तुम्ही गावातल्या गत कमून करताय?
मुंबईलाच लावली पण गावातच राहतात होय. हा, तुमच्या कांदे लावायचे संताना पोळा आलाय उद्या.
कसला पोळा? श्रावणी पोळा. आमचा इथं भाद्रपद पोळा आहे.
मग तुमच्या पोळ्याला आम्ही येऊ तर आमच्या पोळ्याला तुम्ही यायचं पाहुणं.
डोंगराच्या पलीकडे तोच कांदा आहे. होय, कसं वाटत तुम्हाला असं हाताला दुखत नाही का आता?
नाही ना दुखत, सवय लागल्यावर मग जमतंय ना.
चालतंय ना?
हा.
पुढचे कोणी बोला ना तर सगळे असे वाकून शूटिंग घ्यायची म्हणले, कसं काय बोलायचं बरं? बघा, पाण्यात कांदा लावायचं काम चाललंय. ह्या एकामेकाला अजिबात खपून घेत नाहीत. गाडीत बसल्या तेव्हाच मैत्रिणी होत्या, तिथे पार असं सवतीसारखं आणि हे शेजारी सारखंच करतात.
तसंच राहावं लागतं.
इतकं.
हा, कसं मग कुणी कुणाला रोप द्यायचे चिखलात म्हणल्यावर कसं बाहेर निघावं लागतं रोप घ्यायला.
गाडीत गेल्यावर.
मैत्रिणी गाडीत गेल्यावर.
मिसळ शेअर केली का एकामेकाला?
हा.
केली का?
सगळ्यांनी खाल्ली.
खाल्ली ना?
आज पेढं खाल्ले.
एकदा बघा ना, फोटो काढतो तुमचा. उभा राहा फक्त, या राहा ना एकदा, एक सेकंद फक्त. एक एक फोटो काढतोय. ते बरं नाही वाटत ती निम वाकलेलं. हा, अहो या फोटो समोर बघा फक्त. एक नंबर. हे सगळे रवळगावची गँग आहे. हा, हे बघा, हे नाना कोणी.
अरे काय नाना नाना करतो, नाना 3 दिवस झालं बुसकाट पडली.
नानाला बुसकाट पडलंय.
मग.
का नानाचं बुसकाट पडले?
तेच काय का ना.
नाना लय नाना काम करते सध्या.
कळणाऱ्याला चट कळन. अरे का करतोय हीच कळत नाही मला.
बघा.
म्हणजे बँकेत टाकायचे, वावराचे द्यायचे, हेच माहित नाही अजून.
काम का करतोय माहित नाही ना?
हा.
ज्या दिवशी माहित होईल त्या दिवशी करताना का नाही मग?
बंद करणार त्या दिवशी, ज्या दिवशी.
ज्या दिवशी माहित होईल त्या दिवशी माणूस काम करेन जास्त उलटी.
काय?
जास्त.
नाही व्हायचं.
चालू आहे.
अरे दोन दोन वाजता बारीक आहेत म्हणून चालले.
लय लांबनं पाणी येते बघा त्या कोपऱ्यावरनं. बा, आमच्या घरचे रोप काढतात, जावं लागेल. मी रोप व्हायलाय. हा, फोटो काढतोय बघा. आता मी ऐकलं पोटासाठी पैसे आले, त्याचं काय खरं तुमचं? ते आले का तुम्हाला ती लाडकी बहीण आली? तरी पण बाया कामाला त्याच्यावर थोडी बसून जमन.
तेवढ्या 1,500 काय होईल?
वा, येत 3 महिने थांबले 4,500 रुपये येते.
3 महिने
सारेच बस जातात, काय सांगू.
हा, बाकीचं कुपन येतंय. मग लागतं काय नुसतं आपलं बे हे खायचं काय त्याला? नाही नाही, लापशी खायची रोज.
पण त्यात ते 3,500
3 महिने काय व्हायचंय?
4.5.
मग किती यायला पाहिजे? थोडंफार काम ठेवायला पाहिजे.
आमच्या मुलांना नोकऱ्या पाहिजे ना, आम्हाला त्या 1500ची गरज नाही.
कसं आहे, किती बी आले तरी पण बाया कांदे लावा येणार.
नाही, ती चांगली गोष्ट आहे, त्यांनी उलटी काम केलं पाहिजे.
नाही नाही, पण बायांना काही 10,000 आले बँकेत तरी बाया कांदे लावा येणारच आहे.
नाही, येऊन येऊन निदान 300 रुपये तरी यायला पाहिजेत ना रोजचे.
रोजचे ना हाजरी तरी आली पाहिजे तुमची.
हा,
मग म्हणते
मग खाऊ बाय बसून.
जी माणसं पारावर बसते तुम्हीच बसायला चालू करता.
हा, मग बसू ना आम्ही.
हा.
मग बसू.
आमच्या इथे तशी पण लई छान सावली.
हा, तशी इच्छा आहे आमची, पण काय.
तुमचे तिथं गावातलंही दिसतात म्हणून म्हणलं मी पाराव.
गावात किती छान सावली मस्त.
गावात मस्त बसत आहेत, पण आता
ती क्रॉप चाललं वाहून कांद्याचं. होय.
रोप पडलं नानी, ओ नानी, रोप पडलं.
ह्याच्यावर पाणी लावून पाणी.
ते चाललं वाहून. जाऊ दे आता, ते जाऊ दे. ठीक आहे, इथलंच शेजारचं.
ती बारक गमेल केलं ना.
चालेल चालेल, काय नाही होत.
टकलेलं मग.